हाय, गुड मॉर्निंग मित्रांनो. सो आज आहे ॲक्च्युली आमच्या गावी सप्ताह. आमची जी गावची देवी आहे भगवती देवी, तिच्या देवळात आज सप्ताह आहे. आज बहुतेक संध्याकाळनंतर तिकडं जावं लागेल. आज भजन आहे आमची. ॲक्च्युली बऱ्याच वर्षांनी मिळतो आहे सप्ताह. अथांग काय <laughs> खाली बघ, खाली खाली मुंगळ्या बेटा पडशील, जा गाडीवर खेळ जा. थंडी जरा आज जास्तच आहे, त्या दिवशी एवढी नव्हती पण जरा जास्त गार वाटत आहे. खूप भारी वाटतं गावी. आणि ह्याला ह्या एवढ्या थंडीत पण ह्याला ना अजिबात हे नको अंगावरती. हे बघ आता काय चाललंय ते. वाव, सकाळची ही मजा वेगळी. <clears throat> मुंबईला ह्यातलं काही मिळत नाही एवढं. ते बघ ये, शाळेत नाही गेला अजून?
जातोय आता.
<laughs> नुसता बडबड बडबड चालू आहे. अथांग अथांग काय चालू आहे? हे आमचे काकाश्री. गावच्या सकाळची मजाच वेगळी.
सकाळ झाली. मदाम नाही झाली, सकाळ झाली.
कायचं नाटक करणार तू?
डॉक्टर.
हत हस काय? हा
होय, असिस्टंट होते डॉक्टरचं.
जानू बरेच ना बाबा,
होय,
तू काय करणार रे?
डॉक्टरचं नाटक
डॉक्टरचं नाटक. मग तू डॉक्टरच काय?
म्हणजे डॉक्टरचं असिस्टंट.
असिस्टंट. काय पा काय नाही मिळणार.
आमचे डान्स पण आहे.
नाही, काय नाही खायचं. हे इथे आमची गावची सकाळची माझ्या एवढी भारी येते. संग्रामा काय करता अजून?
हेच ना प्रथम,
थांब थांब थांब, दे रे का काय आता.
हेच ना.
ऐ इथे बघ बाबा, काय खातोस तू? हम्म? काय खातोस तू? आज येतील रे? नाही, तू का जाकत नाही ना वर? सॉरी, सपतो ना वरती. याच ठिकाणी आमचे हे तर जे बसायला केलं ना इकडे, याच ठिकाणी आमचे मोस्टली गणपती आम्ही बसवतो गणपतीमध्ये, आणि डायरेक्टली नदीमध्ये विसर्जन असतं. काय कोणी अण्णाने मारला?
ये ये नाही जायचं तिकडे, हाव काय इकडे इकडे मी तुला येयोकडे जाते. चला जाऊ, चल ना चल ना जरा माका आराम मार. चल चल आपण जाऊया मावशी तिकडे. मावशी
ही आमची विहीर, थोडी तुमची विहीर दाखवतो. बरंच रान वाढलं आहे साईडला.
मावशीने आणल्या ना पाना. आहे मावशीन काल आणल्या ना पाना, परवा आणल्या ना. त्या दोन दिवसात खाल्ल्याने काय पाना खात की मस्करी करत.
हे आमच्या काकाचं घर.
मग काय सांगतोय?
आणि इंटरेस्टिंग गोष्ट ही बघा, हे आमचं घर, माझं घर, आणि इकडं जंगल सुरू, पूर्ण डोंगर आहे वरती जायपर्यंत. आता ॲक्च्युली गॅस वगैरे सगळे आल्यामुळे पहिले लाकडं आणायला लोकं जायची, तर इकडे वाट प्रॉपर होती. आता इकडे वाट पहिले सगळे आता नाही आहे, पूर्ण जंगल झालं एकदम, खूप म्हणजे खूपच गचाळ झाला एकदम.
हे आमचा जुना घर.
बसले आपलं.
काय करतो सिमेंट?
हम्म.
होय.
अरे खडं झालं त्याचं, जरा ते लावचा.
बाबू काय
बाबू काय आता झोपवता रसिका.
एवढे लवकर
यांका कशा आठवलं?
लवकर? अरे ती आतमध्ये जा.
ह्या काय गे ह्या झाड घातला?
हं? टाळ कसलं ते कंबळाचं काहीतरी हा म्हणतो, कंबळासारखा जा पण तो शोचा.
हां, सगळं पूर्ण बाग तयार
फुलं येत नाही त्याला.
फुलं येत नाही,
आकडे मस्तपैकी. फुलं येत नाहीत.
ना.
फुलं नाही ते काही असं पानात पान लागून वाढत जातात ती.
ही आमची माई.
मीठ काल होता.
हां, काल होता काल करो म्हणतो नाही तर माझं ब- चावतात घे, बोचतात काय?
चावतात, फोडतील बोट. लय चॅप्टर झालेत ते आले.
काय म्हणतं हे काय आहेत काय नरणी मादी असं काय
हम्म नरानी मध्ये
आणला काय ना मग
असं नाही तिकडनं झालेत ना.
आत्तून दिल्या
मग केदारला काय गाडी घेऊन येली होती,
मग आणलं बरोबर ह्याच्यावर ना.
गाडी घेऊन येली गणपतीत ना ते.
गण गाडी घेऊन येली होती ना गणपती ना, मग तेव्हा आणले.
हा बरं मग
हा.
दाजी गेलो.
कामात.
तुम्हाला दाखवतो मठ. इले काय हे नाही ना अजून?
नाही येऊच.
हा, इथे आम्ही पहिले लहानपणी क्रिकेट खेळायचो ह्या रस्त्यावरती, आता काही नाही. ॲक्च्युली हा आमचा रस्ता जातो आमच्या गावचं मठ आहे, मेन जे मेन आकर्षण आहे गावचा मठ तिकडे. आता ॲक्च्युली गोष्टी फार बदलत चालल्या. मला अजून आठवतं लहानपणी आम्ही ह्या रस्त्यावरती खूप मुलं असायची पहिली, एवढी मुलं होती पहिली गावामध्ये, आता कोण नाही. म्हणजे आता ॲक्च्युली जे माझ्या पण वयाचे होते जे ऑल ऑलमोस्ट मुंबईला गेले आणि सगळं सगळे ऑलमोस्ट सेटल सेटल झाले आहेत. आता इकडे गावी आलो की पहिल्यासारखी मुलं मी आता जी नवीन पिढी आहे ती पण जास्त जास्त मुलं अशी एवढी आहेत नाहीत, म्हणजे तेवढी नाही मजा येत. फक्त जे मेन आता आकर्षण काय म्हणजे ही झाडं, हेच आपलं सध्या आपले खरे जो पीस ऑफ माइंड आपण ज्याला बोलतो ना, तो इकडे येऊन मिळतो.
ॲक्च्युली जे आमचं गावचं मठ आहे ना, तिकडे जायचा हा जुना रस्ता. ओके, हा अतिशय जुना रस्ता आणि पुढून एक रस्ता आहे जो की डांबरीकरणाचा आहे. सो हा जो रस्ता आहे मेन रस्ता आहे, अंबरनाथ राणे महाराज दत्त दरबार ट्रस्ट. मी पूर्ण वर जात नाही, पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की दाखवीन पूर्ण मठ. बघा, हा वरती मठ आहे, फार जुना मठ आहे. जे मी ऐकून आहे ते की ते अंबरनाथ महाराज I think ह्या की त्या पुढच्या झाडाखाली तपश्चर्या करायचे. बघा किती फार जुनं, मला माहीत नाही अशी बघायला मिळतात का, फार कमी झाले आहेत अशी झाडं. I think वडच आहे नाही, होय. हां, हे आता ॲक्च्युली राहिलं मेन कोकणातलं अट्रॅक्शन, आता हे नाही बघायला मिळत. कधी कधी मनामध्ये खूप प्रश्न येतात की <clears throat> जर हे झाडं अशी माणसं असती आणि एवढीशी जगली असती, त्या झाड त्यांनी काय काय बघितलं असेल या झाडांनी. मला नेहमी असं मला असं नेहमी वाटतं नेहमी वाटतं मला की की जर ही दोनशे वर्षापूर्वी किंवा तीनशे वर्षापूर्वी माझा गाव कसं असेल, चारशे वर्षापूर्वी, पाचशे वर्ष, किती घनदाट जंगल असेल इथे. हे बघा, ते मंदिरात आहे, पूर्ण साईडला मठ आहे, एक झाड आहे, किती फार जुनी झाड आहे ती. ॲक्च्युली ही आता खरी संपत्ती आहे आपल्या कोकणामध्ये, का ते बाकी ठिकाणी कुठे बघायला मिळत नाही. कारण कोकणामध्ये जर तुम्हाला काय दिसेल तर ही फार जुनी झाडं, जुनी माणसं, जुनी झाडं. हे बघा, खूप भारी.